नांदेड जिल्हा तेली समाजाच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा करण्यात आला सत्कार. दिनांक 23 जून रोजी नांदेड शहरात तेली समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. त्यानंतर प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना मान्यवरांनी मार्गदर्शन केले. त्यानंतर तेली समाजातील शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, सेट नेट उत्तीर्ण विद्यार्थी व 10वी 12वी उत्तीर्ण अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी समाजातील अनेक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तेली समाज सेवाभावी संस्था नांदेड यांचे मुख्य प्रवर्तक दशरथ सावकार सूर्यवंशी आहेत आणि आम्ही श्री बालाजीराव बनसोडे साहेब आणि गणेशराव सूर्यवंशी आणि अन्य सहकाऱ्यांच्या सोबत गेल्या 14 वर्षापासून आमची ही संस्था कार्यरत करते. आश्रयदाते असल्यामुळं, अन्नदाते असल्यामुळं, सूर्यवंशी परिवाराचं प्रेम असल्यामुळं आम्ही या संस्था चांगल्या पद्धतीने चालवतो. दरवर्षी राज्यस्तरीय विवाह मेळावा अत्यंत चांगला होतो. महाराष्ट्रानंतर आपल्या नांदेडचा, नाशिकच्या नंतर नांदेडचा नंबर दुसरा लागतो आणि अनेक विविध कार्यक्रम, जसं रक्तदान शिबिर आहे, समाजासाठी प्रशिक्षण आहे, लेडीजसाठी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, गुणवंताचा मान्यवरांचा सत्कार आहे आणि सर्व आपल्या नांदेडमध्ये आलेल्या, नोकरी झालेल्या, पदोन्नती झालेल्या सगळ्या लोकांना आपण सामावून समाजाला सहकार्य करतो आणि संपूर्ण वर्षभर समाजासाठी भेटीगाठी करतो. त्यामुळे समाज कार्यान्वित आहे. आपला जवळपास पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 10,000च्या वर मतदान आहे आणि बाकीची लोकसंख्या तर जवळपास 25,000पर्यंत आहे.